सर्वांना जय जवान जय किसान. आज आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्यभर ज्यांनी एक क्रांतिकारक असा एक निर्णय घेऊन ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या आहे, त्या समित्या कोणाच्या जीवावर आहे मोठ्या आहे? त्या शेतकऱ्याच्या जीवावर. आणि मग त्याच शेतकऱ्याच्या मुलांसाठी शहरामध्ये त्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी शेतकऱ्याचं ऋण फेडायचं म्हणून एक वसतिगृह निर्माण करावं, म्हणजे ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा शहरात येऊन त्याला पोलीस, मिलिटरीत, सैन्यात किंवा विविध परीक्षा किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये UPSC, MPSCच्या परीक्षांचा अभ्याससुद्धा त्याला करता येईल, असा एक क्रांतिकारक निर्णय ज्यांनी घेतला आणि गेल्या अनेक वर्षापासून ते पूर्ण महाराष्ट्रभर त्याचा प्रचार प्रसार करताय. आणि आज ते संभाजीनगरवरून आपल्याबरोबर मराठा मावळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील माझ्याबरोबर आलेत. आज मी सगळ्यात पहिलं साहेब तुमचं माझ्या Nashik जिल्ह्यामध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
आणि काल आपलं बोलणं झालं आणि आज मलाही उत्सुकता होती तुम्हाला भेटण्याची, कारण काय होतंय, हा देश कृषीप्रधान देश आपण म्हणतो, परंतु त्याच देशामध्ये शेतकरी नाडला जातोय.
हम्म. हम्म, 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 हम्म. लढला जातो.
70% शेतकरी या देशामध्ये आहे, म्हणजे 70% मतदार आपण आहे.
शेतकरी व्हायला आपण आहे.
आणि जर ह्या 70% मतदार जर एकत्र आले तर या देशाचे राजकीय सूत्र शेतकऱ्याच्या मुठीत येतील.
मोठी.
परंतु शेतकरी पण तेवढा सोपा नाही.
हम्म,
प्रत्येक गावात गेलं का 50 शेतकरी ह्या पक्षाच्या दावणीला, 50 शेतकरी त्या पक्षाच्या दावणीला, शेतकरी विभागला गेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु साहेब तुम्ही एक महत्त्वाचं कार्य, हा जो काही संदेश, एक क्रांतिकारक हा लढा आहे, हा तुम्ही जो महाराष्ट्रभर घेऊन फिरताय आणि बऱ्याच दोन जिल्ह्यांमध्ये तुम्हाला यश आलं.
हम्म. यश आलेलं आहे. हो,
कुठल्या जिल्ह्यांमध्ये ते?
छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला यश आलेलं आहे.
हां
आणि छत्रपती संभाजीनगर मार्केट कमिटीतर्फे 10 कोटी रुपये मंजूर करून 200 मुलाचं वसतिगृह आता सुरू आहे.
हां हां
जवळजवळ 50% काम संपलेलं आहे आणि त्या 6 महिन्यामध्ये राहिलेलं उर्वरित 50% काम पूर्ण होईल आणि लवकरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासहित उपमुख्यमंत्र्यासहित त्याचं उद्घाटन होईल.
हां.
आणि येत्या जूनपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील गरीब शेतकऱ्यांच्या मुलाला छत्रपती संभाजीनगर येथे मोफत राहायची व्यवस्था होईल.
नक्कीच नक्कीच, खूप वंदनीय कार्य सुरू झालेलं आहे. आणि अजून कुठला?
त्याचबरोबर मला सांगायला आनंद होतो की आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एक 50 मुलाचं वसतिगृह सध्या सुरू आहे. त्यासाठी आमचा प्रचंड लढा होता आणि त्यांनी म्हणले की आमची मार्केट कमिटी छोटी आहे, आमची कॅपॅसिटी छोटी असल्यामुळं आम्ही 50 मुलांचाच वसतिगृह तयार करू शकतो, असं आपले खोतकर साहेब म्हणाले, अर्जुन खोतकर. आणि त्यांनी 50 मुलांचं वसतिगृह त्यांनी सुरू केलेलं आहे आणि आज 50 गरिबाची शेतकऱ्याची पोरं मोफत त्या ठिकाणी शिकतात, ह्याचा मला फार खूप आनंद आहे.
हा नक्कीच. आणि तुमच्या माध्यमातून हे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी हा आदर्श घ्यावा. कारण काय केलंय या सरकारने सुद्धा शेतकऱ्याला ना 1500 रुपयाचा किराणा सुद्धा महिन्याला भरायची ऐपत ठेवलेली नाही.
नाही.
कारण शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासारखा जुगारी कोणी नाही. साहेब मी नेहमी माझ्या भाषणांमध्ये सांगतो का शेतकरी एक जुगारी आहे.
हो,
मग कसं, जसा जुगारी रोज जुगार खेळतो, त्याला वाटतं हा डाव हारला का पुढचा जिंकल, त्याला वाटतं अजून पुढचा जिंकल, त्या दिवशी नाही जिंकलं का ते म्हणतं मी उद्या जिंकल.
जुगार.
तसं शेतकरी ह्या पिकात नाही साधलं ते म्हणतं पुढच्या पिकात साधल, त्याच्यात नाही साधलं ते म्हणतं पुढच्या पिकात साधल, या वर्षी नाही साधलं ते म्हणतं पुढच्या वर्षी साधल.
पुढच्या वर्षी चालू
परंतु त्याची जुगार, तो माती मोल असं सोन्यासारखं पीक, तो धान्य या मातीच्या उदरात टाकतो. उगवेल की नाही माहीत नाही, उगवलं पिकेल की नाही माहीत नाही, पिकलं भाव मिळेल की नाही माहीत नाही.
माहीत नाही, भाव मिळेल का नाही,
असा अस्थिर आणि ह्या निसर्गावर म्हणजे ते नैसर्गिक संकट तर आहेच, परत सरकारची वेगळेच.
मानवनिर्मित संकट भरपूर आहेत.
हां, म्हणजे तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला सुद्धा त्याची पुडी किंमत ठरवायचा अधिकार आहे.
त्याचा अधिकार आहे, शेतकऱ्याला नाही,
चॉकलेट बनवणाऱ्याला सुद्धा त्याची पुडी ठरवायचा अधिकार आहे.
त्याचा अधिकार आहे.
परंतु शेतकऱ्याच्या पिकाची जे म्हणजे मी नेहमी सांगतो की तंबाखू नाही खाल्ली तर मरताय का लोक?
मग बरोबर. हा
नाही. पण ते बनवणारा कोट्याधीश.
हा नाही म्हणणार,
सिगारेट नाही पिलं तर मरताय का लोक? ते बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिलं तर मरताय का लोक?
नाही
पण ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तरफडून मारशाल, ते बनवणारा 18 विश्व दरिद्री.
मरत
आज त्या शेतकऱ्याची भयान अवस्था आहे आणि शेतकऱ्याचीच पोरं जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकतात.
मग शिकतायत.
मी पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा परिषद शाळांचे जे दौरे करतोय आणि सरकारला सांगतोय की शिक्षक भरती करा, 1 ते 7 वर्ग 1 शिक्षक, 1 ते 7 वर्ग 2 शिक्षक. आणि मग साहेब तुमच्या रूपानं मी सांगतो शेतकऱ्यांच्या मदतीला एक चांगला महापुरुष धावून आलाय असं मी समजेल. कारण शेतकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा आहे. अरे मानवाला कोणी निर्माण केलं? पांडुरंगानं. त्या मानवाला जगायला अन्न कोण निर्माण करतो? माझा शेतकरी. मग देवाच्या त्या कार्यामध्ये शेतकरी सहभागी आहे ना. मग त्या पांडुरंगानंतर जर कोणी या पृथ्वीवर देव असेल तो माझा शेतकरी आहे, अन्न निर्माता आहे, जगाचा पोशिंदा आहे. अरे संत तुकाराम महाराज म्हटले, मडे झाकून या करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवला आहे. अरे हा शेतकरी जर शेत वाफावा आलं ना, ते मडं घरात झाकून ठेवतोय आणि पेरणी करतोय का? उपाशी मारशाल तुम्ही, तरफडून मारशाल म्हणून. आणि जर ह्याच शेतकऱ्यांना संप केला तर मग काय ढेकळं खाशाल का? म्हणून सगळ्यांनी सुधारा आणि शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव द्या. आणि साहेब तुमच्या रूपाने माध्यमातून महाराष्ट्रभर सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मी एक आव्हान करतो की तुम्ही ह्याच शेतकऱ्याच्या जीवावर मोठे आहात. परंतु हे मला एक प्रश्न पडलेला आहे की 2 ठिकाणी तुम्हाला यश आलंय म्हणजे एक मोठं क्रांतिकारक यश आहे. पण मला असा प्रश्न पडलेला आहे, ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या शेतकऱ्याच्या जीवावर आहे, अरे तो बाजार घेऊन जर त्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आला ना, त्याला विश्रांतीगृह सुद्धा नाही, चहा पाणी पिण्याची सोय नाही, आराम करण्याची सोय नाही. हा, तिथं त्याला जो काही व्यापार करायचा आहे तिथं तुम्ही त्याचं व्यवस्थापन नाही, एवढं गचाळ काम आहे तुम्ही. हा, मग ते तुम्ही कशा या कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकऱ्याच्या लेकरांसाठी तुम्ही वसतिगृह उभाराल? आणि जर तुम्ही ते त्यांच्याकडून करून घेत असाल, त्यासाठी तुम्ही तयार करताय, तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे.
मला ह्या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढणारे सगळे शेतकरी बांधव होते.
बरोबर.
शेतकऱ्यांनी आपलं रक्ताचं पाणी करून हिंदवी स्वराज निर्माण केलं. म्हणजे एकेकाळी राजा असणारा समाज आज भिकारी का झाला? आज त्या शेतकऱ्याची अवस्था इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की रोज आत्महत्या होत आहेत.
शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळत नाही, मग पोरांना शिक्षणासाठी पैसे कुठून येणार? जर एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या पोराला वाटलं की तुमच्या नाशिकसारख्या शहरामध्ये येऊन शिकायचं झालं तर त्याला अगोदर रूम करावं लागते, रूमला 1000 रुपये भाडं आहेत आणि त्या शेतकऱ्याकडे पैसेच नाही तर तो पोराला शिकवणार कसं?
बरोबर. बरोबर,
हीच अडचण आम्ही ओळखून मराठा मावळा संघटनेने ठरवलेलं आहे की या देशाचा जो जो पोशिंदा आहे तो जगला पाहिजे, त्याच्या पालकाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते बी त्यांची राहण्याची मोफत व्यवस्था झाली पाहिजे, हे आम्ही संकल्प केला आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या मार्केट कमिटीनं शेतकऱ्यांच्या मुलासाठी भव्य वसतिगृह बांधावं असा आमचा आग्रह आहे, असं आमचं आंदोलन आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. मी कालच नाशिक शहरामध्ये आलो आणि नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बागुल प्रभारी जो सचिव आहेत त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनाही सांगितलं की तुम्ही 1000 मुलाचं वसतिगृह नाशिक शहरात देखील बांधलं पाहिजे आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला दिलेला आहे आणि लवकरच मला खात्री आहे की नाशिक शहरामध्ये देखील शेतकऱ्याच्या गरीब मुलासाठी भव्य असं वसतिगृह या ठिकाणी उभं राहील.
नक्कीच.
मला बोलता बोलता नाटे साहेबाचं कौतुक करणं तेवढं कमी आहे. आज त्यांचे विचार ऐकून मी एवढा प्रभावित झालेलो आहे. आज खऱ्या अर्थानं समाजाला त्यांच्या प्रबोधनाची अत्यंत आवश्यकता आहे आणि मला वाटतंय की आमच्या ज्या ज्या ठिकाणी आम संघटनेतर्फे कार्यक्रम होतील त्या त्या ठिकाणी ॲज अ गेस्ट म्हणून आम्ही तुम्हाला नक्कीच बोलवू आणि नाटे साहेबांचे विचार हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तळागाळापर्यंत गेले पाहिजे. अरे आज माणूस विचारानंच मोठा होत असतो, पैसे येत जात राहतात जात राहतात, परंतु आज शेतकऱ्याचे मुलं आणि विशेषतः शेतकरी जो व्यसनाधीन झालेला आहे आणि शेतकऱ्याची संघटन नसल्यामुळं त्याचा आवाज कुठं तर शासनापर्यंत जात नाही. त्यामुळं मराठा मावळा संघटनेनं एक मोठं पाऊल उचललेलं आहे. त्याचबरोबर मला या ठिकाणी इथं सगळ्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की आम्ही मार्केट कमिटीतर्फे वसतिगृह बांधण्याचा आमचा संकल्पच आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जेवढे सहकारी साखर कारखाने आहेत त्यांना आम्ही निवेदन देत आहोत की सहकारी साखर कारखान्याने आपल्या सभासदासाठी वसतिगृह बांधले पाहिजे. मला सांगायला आनंद होतोय की मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्ही लातूरला माननीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही हे अफाट साम्राज्य निर्माण केलं ही शेतकऱ्याच्या जीवावर, आज शेतकरी मरतोय, आज त्याच्या पाल्याला लातूरच्या शिक्षणामध्ये राहायला व्यवस्था नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की साहेब आम्ही लवकरच 3 वसतिगृह या ठिकाणी बांधू. त्यांना आम्ही इशारा दिला होता की जर तुम्ही लातूरला जर वसतिगृह नाही बांधले तर तुमचे येणारे कारखान्याचं बॉयलर आम्ही पेटू देणार नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला आंदोलन करायची गरज पडणार नाही, आम्हाला शेतकऱ्याची काळजी आहे आणि तुम्ही घेतलेला मुद्दा रास्त आहे नाटे साहेब, असं स्वतः दिलीपराव देशमुख म्हणाले आणि लवकरच 3 वसतिगृह सध्या लातूर शहरामध्ये उभा राहणार आहेत, ह्याचाही आम्हाला आनंद आहे.
नक्कीच. आणि साहेब, माझं भूमिपुत्र फाउंडेशन सदैव तुमच्या मराठा मावळा संघटनेबरोबर नक्कीच शेतकऱ्याच्या हितासाठी महाराष्ट्रभर हातात हात घालून उभं राहील. आणि साहेब काय झालं, मी महाराष्ट्रभर फिरतोय, शेतकऱ्याचं दुःख बघवत नाही. शेतकऱ्याला पिकवता येतं, त्याला विकता येत नाही.
बरोबर.
या मार्केट कमिट्यांना एक शिस्तसुद्धा लावण्याची गरज आहे का शेतकऱ्याचं पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्या व्यापाऱ्याकडनं त्याची फसवणूक नाही झाली पाहिजे. आता आमच्याच घोटी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे इतर प्रत्येक बाजार समिती ही पीक कर्ज देते शेतकऱ्याला. म्हणजे जर त्याचं पीक आलं, समजा धान्य आहे, धान आहे, भात असेल, गहू असेल, ज्वारी असेल आणि तेव्हा जर बाजारामध्ये किंमत नसेल तर ते तारण ठेवायचं मार्केट कमिटीच्या गोडाऊनमध्ये आणि त्याला ते पीक तारण कर्ज दिलं जातं, म्हणजे तो त्याची गरज दाखवतो. पण तो आमची कृषी उत्पन्न बाजार समिती ते पीक कर्ज देण्यात उदासीन आहे. आणि मग काय करतात आमचे घोटीतले व्यापारी, त्या शेतकऱ्याला गरज असते म्हणून स्वस्तात भात विकत घ्यायचं आणि परराज्यातून आणलेल्या तांदळामध्ये आमचं तांदूळ मिक्स करून परराज्याचं सगळं तांदूळ आणि देशभर आमच्या नावाने विकायचं, म्हणजे आमचं नाव देशात बदनाम करायचं.
बदनाम करायचं.
आणि त्यांनी मात्र त्यांचा 20 रुपयाचं तांदूळ ते लगेच 50 रुपये किलो, म्हणजे 30 रुपये नफा. अरे हरामखोरानं, तुमचा नफा वाढतो पण माझ्या शेतकऱ्याचं मरण होतं ना साहेब. तो एक मोठा लढा आम्ही लढतो आहे.
आता जे नाटे साहेबांनी सांगितलं की घोटी हे विशेष तांदळासाठी प्रसिद्ध आहे आणि हे तांदूळ संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये प्रसिद्ध आहे. पण मला सध्या आनंद होतो, मी रोज घोटीचाच तांदूळ खातो, घोटीचाच भात खातो. आणि मला त्यांनी सांगितलं की ह्या तांदळामध्ये अनेक प्रकारची भेसळ या जिल्ह्यामध्ये होते आणि घोटीकर बदनाम, त्या घोटीचे शेतकरी बदनाम होतात. त्यामुळे मराठा मावळा संघटनेनं संकल्प केलेला आहे, जो कोणी हरामखोर या जिल्ह्यामध्ये तांदळाची भेसळ करतात त्यांना मराठा मावळा संघटना सोडणार नाही. लवकरच या भेसळ करणाऱ्याच्या विरोधात मराठा मावळा संघटना तीव्र आंदोलन करणे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
नक्कीच नक्कीच. चला, जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
चला, जय शिवराय.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जवान, जय जवान,
जय. जय. मातरम. मातरम. जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय शिवराय.
जय.